नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
महाराष्ट्र दिनी कल्याण परिमंडलातील त्रेपन्न उत्कृष्ट तांत्रिक कर्मचाऱ्यांना पुरस्काराने गौरव. महावितरणच्या कल्याण परिमंडळ कार्यालयात बुधवारी महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा झाला. मुख्य अभियंता धनंजय औडेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर जागतिक कामगार दिनानिमित्त वर्षभरात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या त्रेपन्न उत्कृष्ट तांत्रिक कर्मचाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आले. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात उत्कृष्ट काम केलेल्या कर्मचाऱ्यांना प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह प्रदान करून सन्मानित करण्यात आले. मुख्य अभियंता औढेकर यांनी तांत्रिक कर्मचारी हे महावितरणच्या प्रगतीचे शिल्पकार असल्याचे नमूद करत अधिक जोमाने काम करून नवनवीन यशोशिखरे पादाक्रांत करण्याबाबत कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी महाव्यवस्थापक अनिल बराटे, अधीक्षक अभियंता दीपक पाटील, नीलकमल चौधरी, महेश अचिन माने, सहाय्यक महाव्यवस्थापक धैर्यशील गायकवाड, उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी रामगोपाल अहिर, कार्यकारी अभियंता कौमुदी परदेशी, नरेंद्र धवड, वरिष्ठ व्यवस्थापक निलेश भवर, शशिकांत पोफळीकर, पुरस्कार प्राप्त कर्मचाऱ्यांसह अभियंते, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपकार्यकारी अभियंता स्मिता काळे यांनी केले. उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी अहिर यांनी आभार मानले. पुरस्कार प्राप्त कर्मचारी कल्याण मंडळ एक: जनार्दन पानसरे, सुहास ढमणे, विश्वनाथ माळी, सुभाष चौधरी, सतीश म्हात्रे, सुशील श्रीखंडे, असद पठाण, अतुल मेडपल्लीवार, लक्ष्मण हिंदोळा, भास्कर पारदी, जूड फर्नांडिस, संजय गवाळे, भारती तळोजेकर, बाजीराव पवार, कल्याण मंडळ दोन विष्णू धिरडे, उमेश भारती, विशाल पाटील, विशाल पावशे, नामदेव पवार, प्रीतम गुंजाटे, विठ्ठल माठे, एकनाथ लखाडे, जगन्नाथ तुपे, कमलेश महाजन, संदीप बराटे, शिवाजी लिहे, बळीराम हायलिंगे, नागनाथ लोकरे, रामदास मोठे, दिनेश राऊत, वसई मंडळ शशिकांत सागर, अर्जुन गोवारी, रोहित भट, मधुकर घरत, मनोज शेंडे, सचिन जाधव, यतीन कोरे, विशाल राऊत, रोहन महाले, दिनकर खांडवी, अजित गिंभल, प्रकाश मुकणे, राजकुमार शेंडे, पालघर मंडळ हेमंत धर्ममेहेर, मुदस्सर खलिफा, अल्पेश वर्तक, दिनेश संखे, ज्ञानेश्वर गवळे, विठ्ठल निखाडे, चंद्रकांत वायेडा, सुनील पाटील, रघुनाथ गायकवाड, अर्जुन सावंत व आपल्या मांडा शाखेचे विद्युत सहाय्यक प्रीतम गुंजाटे कल्याण झोन येथे संपन्न झालेल्या उत्कृष्ट तांत्रिक कर्मचारी गुणवत्ता पारितोषिक सन्मान सत्कार सोहळ्याला आमंत्रित असताना आपल्या उपविभाग व शाखेबद्दल आपले मनोगत व्यक्त करताना टिपलेले क्षण.
कर्मचारी आमचे उप आम्हाला लाभलेले अहिरे साहेब मार्चमध्ये खूप त्यांनी खूप मार्गदर्शन केलं. खूप चांगल्या पद्धतीनं वसुलीचं टार्गेट आमच्याकडून प्रेरणा देऊन यशस्वीरित्या पूर्ण करून घेतलं. आमच्या उभारणी उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता माननीय श्री पवार साहेब यांनी खूप सचोटीनं खूप मेहनत घेतली आणि आमच्या मांडा शाखेचे सहाय्यक अभियंता माननीय श्री घोडविंदे साहेब यांनी दिवसाची रात्र करून खूप मेहनत घेऊन नियोजनबद्ध शिस्त पद्धतीनं सर्व टार्गेट आणि दोन हजार तेवीस चोवीस चे सर्व तेवीस चोवीस चे सर्व टार्गेट व्यवस्थित चांगल्या पद्धतीने पूर्ण घेऊ पूर्ण केले आणि आलेल्या सर्व संघटनांना आम्हाला साथ देण्यासाठी त्यांनी आम्हाला खूप प्रेरणा दिली. त्यांचे सर्वांचे धन्यवाद. आणि इथून सर्वांसमोर सांगतो की हा टिटवाळा मांडा शाखेचा सर्वांचा पुरस्कार आहे, माझा एकट्याचा नाही आहे. इथेच माझे दोन शब्द सांगतो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.